आपला कायदा आणि त्यानंतर त्या कायद्याच्या माध्यमातून मिळालेलं संरक्षण,
माथाडी कामगारांचे दैवत समजले जाणारे अण्णासाहेब पाटील तर आता लढा माथाडी कामगारांसाठी असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माथाडी कामगारांना दिला शब्द. तर काय म्हणाले, चला ऐकूया त्यांच्या शब्दातून.
वेळोवेळी त्याकरता झालेला संघर्ष, या सगळ्या गोष्टींमुळे आज माथाडी कामगारांचं दैवत म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांकडे आपण पाहतो आणि त्यांच्या माध्यमातूनच एक मोठी प्रेरणा ही आपल्याला सातत्याने मिळते. या ठिकाणी हा कायदा देशामध्ये एक आगळावेगळा अशा प्रकारचा कायदा आहे आणि आपल्याला कल्पना आहे की आज खूप स्थित्यंतर झाली, सर्व क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान यायला लागलं, माणसाचं काम मशीन करायला लागल्या, पण अनेक दबाव आले तरी देखील आम्ही सातत्याने हीच भूमिका ठेवली की माथाडी कामगारांचं संरक्षण झालंच पाहिजे, त्यांच्या हक्कांवर कुठलीही गदा आम्ही येऊ देणार नाही. आणि सातत्याने ज्या ज्या वेळी अनेक कायद्यामध्ये बदल करण्याचे प्रस्ताव आले, प्रस्ताव आल्यानंतर आपल्या नेते मंडळींनी ज्या ज्यावेळी आमच्या निदर्शनास आणून दिलं की हे प्रस्ताव माथाडी कामगारांच्या बाजूचे नाहीत, त्या त्यावेळी सरकारने घेतलेले प्रस्ताव देखील नाकारण्याचं काम आम्ही केलं.